नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या रविवार स्पेशल एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक मी स्वागत करते. मग मित्रांनो, आपण पाहतच आहोत की सायली आणि अर्जुन हे दोघेही आता खऱ्या अर्थाने एकत्र राहायला लागलेत आणि त्यांच्या दोघांचे एकमेकांवरती भयंकर असं प्रेम आहे. सायली आणि अर्जुन हे दोघे केच्या हात धुवून मागे लागलेत. मधुभाऊंना निर्दोषपणे सुखरूपपणे सोडवायचं हे सायली अर्जुनने ठरवलेलंच असतं. पण मात्र त्याच गडबडीमध्ये सायली आणि अर्जुन हे दोघे एकत्र राहत असतात, एकाच रूममध्ये राहत असतात आणि आधीसारखे त्यांच्या दोघांमध्ये काहीही वाद नसतात. ते दोघे एकमेकांवरती खूप प्रेम करत असतात. तसंच आता त्यांनी दोघांनी प्रेमाच्या सगळ्या सीमा या ओलांडून टाकलेल्या असतात. म्हणजेच की तसंच आता त्यांना दोघांनाही लवकरच आनंदाची बातमी मिळणार आहे. पण मात्र मित्रांनो, हे असं कसं घडलं हे आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तसंच सायली किचनमध्ये काम करत असते, तिच्याच बाजूला विमलसुद्धा असते आणि सायली किचनमध्ये काम करत असताना अचानक तिच्या डोक्यामध्ये गरगरायला लागतं. विमल लगेच सायलीला पकडते, मोठ्याने आवाज देऊन घरच्या सगळ्यांना बोलवून घेते. म्हणू लागते की सायलीताईंना चक्कर येते, त्यांना काय होतंय बघा. विमलचा असा आवाज ऐकल्यानंतर सगळेच खाली आता धावत आलेले असतात. पण मात्र सायलीची कोणालाच काहीच काळजी नसते. सगळेच धावत जरी आलेले असले तरीसुद्धा सायलीला धरायला कोणीच गेलेलं नसतं. इथे आता कल्पना लगेच ओरडत विचारू लागते, बघू लागते की नेमकं सायलीला अशी अचानक चक्कर का आली. आता इथे कल्पना विमलला विचारते की विमल, तू काय करतीयस तिथे? कल्पना म्हणू लागते की पटकन या ना, सायलीताईंना धरा, अर्जुन दादाला फोन करून त्यांना सांगा की सायलीताईला चक्कर येते, त्यांना काय होतंय, लवकरात लवकर अश्विन भाऊजींना सायलीताईकडे बोलवा, नेमकं त्यांना काय होतंय हे आपल्याला कळेल. पण मात्र विमलच्या मदतीला कोणीही धावून गेलेलं नसतं. इथे आता कल्पनाला सुद्धा जरा थोडंसं टेन्शन आलेलं असतं की सायलीला ही अशी अचानक चक्कर कशी काय आली. आता इथे कल्पना सांगू लागते की बरं ठीक आहे, तिला तू इथे शांतपणे खुर्चीवरती बसव, मी अर्जुनला फोन करून बोलवते. तिथे आता जवळच असलेली पूर्णा आजी ओरडत विचारते की काय चाललंय तुमचं हे सगळं. तेव्हा आता कल्पना आता घाबरत उत्तर देऊ लागते की पूर्णाई, तसं काही नाहीये, मी फक्त अर्जुनला फोन करून कळवतेय की अर्जुन तू पटकन घरी ये, सायलीला काहीतरी होत आहे, तेवढ्यात तिच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर आपल्यावरती यायला नको, म्हणूनच आता मी अर्जुनला फोन करून लवकरात लवकर बोलवून घेते. कल्पना आता जे काही बोलत असते ते बोलणं पूर्ण आजीला सुद्धा पटतं आणि ती सुद्धा सांगू लागते बरं ठीक आहे, तू कर लवकर अर्जुनला फोन. आणि मग त्याच्यानंतर पूर्ण आजीला काही फरकच पडलेला नसतो, ती लगेच त्याच्या रूममध्ये निघून जाते. इथे आता कल्पनाने अर्जुनला फोन करून बोलून घेतलेलं असतं. सगळे कसेबसे सायलीला सावरतात. सगळेच आता डायनिंग टेबलवरती तिथे बसलेले असतात. आता त्याच्यानंतर सगळे शांत असतात. तेवढ्यात सायलीला त्रास होऊ लागतो, तिला असं उलटी आल्यासारखं होऊ लागतं आणि सायली लगेच तिकडनं निघून जाते.
आता हा सगळा प्रकार पाहता कल्पनाच्या डोक्यामध्ये बरोबर प्रकाश पडतो. तिच्या डोक्यात तारे चमकायला लागतात की सायलीला असं झालंय काय, तिला चक्कर येते, तिला उलट्या होत आहेत, याचा अर्थ असा की नक्कीच काहीतरी गोड बातमी आहे. सायली आता या घरामध्ये लवकरात लवकर पाळणा हलवणार आहे. कल्पनाला सुद्धा सायलीची काळजी वाटू लागते. ती विचारू लागते, सायली तुला नक्की काय होतंय? इथे अर्जुनला सुद्धा नेमकं काय झालंय काय नाही झालंय काही समजत नाही आणि तो लगेच सायलीला पटकन दवाखान्यामध्ये घेऊन येतो. आपण मम्माच्या त्या ओळखीच्या डॉक्टर आहेत ना, त्यांच्याकडे मी सायलीला घेऊन जातो. नक्की नेमकं काय झालंय काहीच कळत नाहीये. त्या व्यवस्थित नीट सायलीचं चेक करून तिला सांगतील तरी. इथे सायली प्रेग्नेंट असल्याचं सत्य कल्पनाला कळालेलं असतं, पण मात्र तिला डॉक्टरांकडनं खरं जाणून घ्यायचं असतं. सायली अर्जुन हे दोघे त्यांच्या नेहमीच्या ओळखीच्या डॉक्टरांकडे गेलेले असतात. मग आता कल्पना त्यांच्या आधीच लगेच फोन करून कळवते की सायली अर्जुन तिकडे येत आहेत, नेमकं काय झालंय कसं होतंय सर्व काही मला कळवा. तेव्हा डॉक्टर आता म्हणू लागतात की कल्पना ताई तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, नेमकं काय होतंय काय नाही होतंय ते मी तुम्हाला सगळं काही कळवेल. सायली अर्जुन हे दोघेही त्या डॉक्टरांकडे जातात. तेव्हा डॉक्टरांकडनं गुड न्यूज कळतंय. हे ऐकल्यानंतर अर्जुनला भयंकर आनंद झालेला असतो. त्याचा आनंद असा गगनात मावेनासा झालेला असतो. तसंच आता सायली अर्जुन घरी आल्यानंतर डॉक्टर आता कल्पनाला सुद्धा फोन करून कळवतात की कल्पनाच्या मनामध्ये जी काही शंका असते ती अगदी खरी असते. सायली खऱ्या अर्थाने प्रेग्नेंट असते. या गोष्टीबद्दल कल्पनाला खूप आश्चर्य वाटतं, पण मात्र एका मनाने तिला या गोष्टीबद्दल आनंदसुद्धा झालेला असतो. कल्पना आता जोरजोरात आनंदाने नाचायला लागते की अरे वा, मला जे वाटतंय अगदी तसंच झालं, माझ्या मनातली शंका अगदी खरी झाली. तिथे बाजूला विमलसुद्धा असते. विमल आता हे सगळं पाहता विचारते की कल्पनाताई काय झालं? कल्पना आता सांगू लागते, विमल तुला अजून देखील नाही कळालं का? सायली आई होणार आहे, मी आजी होणार आहे. हे ऐकल्यानंतर तर विमलला सुद्धा भयंकर आनंद होतो. पण मात्र कल्पनाने एक स्ट्रिक्ट वॉर्निंग विमलला देऊन ठेवलेली असते, ही गोष्ट ना कुणाला सांगायला नको, उगाच ना बोभाटा व्हायचा आणि परत सगळं माझ्यावरतीच यायचं की तुम्हाला कसं कळलं. उगाच आता असं सुद्धा नको वाटायला की मी जरा अतिच उत्साही आहे. विमल याच्यावरती म्हणू लागते, पण किती आनंदाची गोष्ट आहे, आपल्या घरामध्ये आता छोटं बाळ येणार आहे, आपल्या घराचं गोकुळ होणार आहे. हे ऐकल्यानंतर कल्पनाला सुद्धा शेवटी आनंद झालेलाच असतो. पण मात्र पूर्ण आजीला प्रियाला कोणाला काही कळू द्यायचं नसतं की मला खरंच आनंद झालाय म्हणून. अर्जुन आणि सायली नेमकं घरी कधी येत आहेत या गोष्टीकडे कल्पना दाराकडे असा आशा लावून बसलेली असते. तिला असं झालेलं असतं की कधी एकदा मी सायलीला भरभरून डोळे भरून बघतेय. आता सायली आणि अर्जुन हे दोघेही शेवटी घरी येतात. कल्पना तर सायलीला काहीही बोलून दाखवत नसते. सावरी सायली जरा लाजेलाजेशी जरा असते, लाजत असते. अर्जुनसुद्धा खूप खुश असतो आणि आनंदाने सगळ्यांना ही सगळी गुड न्यूज कळवतो. प्रियाला या गोष्टीबद्दल भयंकर असा मोठा धक्का बसतो. प्रिया आता विचार करू लागते की ओ नो, जे व्हायचं नव्हतं तेच झालं. आता सायलीच्या पोटात बाळ आहे म्हटल्यानंतर या घराचा खरा वारसदार आला, माझ्याकडे तर काहीही उरणार नाही आहे. प्रिया असा तसा विचार करू लागते.
तसंच आता त्याच्यानंतर कल्पना इकडे ओरडत का होईना पण सायलीला सांगते की सायली आता तू हालचाल कमी करायची, स्वतःची काळजी घ्यायची, फक्त आणि फक्त स्वतःकडे लक्ष द्यायचं, घरातली कामंसुद्धा कमी करायची. कल्पना भांडत का होईना सांगत असते, पण कल्पनाच्या बोलण्यातून सायलीला काळजी मात्र नक्कीच जाणवत असते. आता पुढे त्याच्यानंतर सायलीसुद्धा सांगते की हो आई, मी माझी स्वतःची काळजी घेईन आणि घरातलं कुठलंही काम करणार नाही. आता इथे अर्जुन लगेच सायलीला रूममध्ये घेऊन जातो आणि त्याचा आनंद सायलीबरोबर सेलिब्रेट करत असतो. इकडे बाजूला सायलीसुद्धा खूप खुश झालेली असते. पूर्णाजी, प्रताप, कल्पना, अश्विन यांना सगळ्यांना आनंद एका बाजूला झालेलाच असतो, पण मात्र ते त्यांच्या चेहऱ्यावरती काहीच दाखवत नसतात. मग आता मित्रांनो, प्रिया या सगळ्या गोष्टीबाबत नेमकं पुढे काय डाव खेळणार? प्रियाने ही गोष्ट ठरवलेली असते की सायलीचं बाळ मी या जगामध्ये येऊच देणार नाही. नेमकं आता प्रियासुद्धा काय करणार, सायली अर्जुन या गोष्टीबाबत कशी मात करणार हे आपल्याला पुढे कळणारच आहे. तर त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you.